तो मी एक गोष्ट बोलले त्याच्या मागे हे सरकार पाकिटमार बनायचं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची मटमर महिला सुरक्षेचा उठला बाजार शेतमाला नाही बाजार महागाईमुळे मतले घर खाणार आपण सर्वेक्षण करूर शहरातील त्याच्यामध्ये बेळा भाऊ दत्तर बोलले गेलं पण बेळा भाऊ आम्हाला माहित आहे आम्हाला बोळा भाऊ माहिती आहे त्यामुळे ज्या बाबतीत काही गोष्ट असतील त्या सुद्धा आपण सगळ्यांनी कल्चर कराव्यात पण कृपा करून एक शिस्त या गोष्टला असावी जे सर्व आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांनी कृपा करून पुढे लावलं सगळ्या प्रगतीसाठी तालुका अध्यक्ष आणि आमच्या ज्या महिला त्या गाडीच्या बाजूला होत्या त्यांनी सुद्धा थोडस पुढे यावं सर्व शेतकरी या इथं आता लाईनीत उभं राहावं विनंती पवार साहेब आज तास येत सगळ्यांनी मागच्या बाजूला यावं सगळ्यांनी एका पार्टीला आमदार दिलाय आमचे અપેક્ષિત લોકોને કરાવી હવે મુવા महिला पद्धतीमध्ये नोंदवून सगळ्या महिलांना या ट्रॅक्टरच्या मागे प्रश्न करावं मागे जाणार आहे अजून एक कुठली ती घोषणा काही कार्यकर्त्यांनी केली ती वाचून दाखवत मी काहीतरी बोलेल त्याच्यानंतर आपण फक्त म्हणायचं शांतता बसले मेवा भाऊ काय म्हणणार शांतता बसले मेवा भाऊ मेवा भाऊ मेवा म्हणजे आपण म्हणत आहोत त्यामुळे लाडक्या बहिणींना म्हणाले एकवीसशे रुपये देऊ शेतकऱ्यांना म्हणाले कर्जमाफी देऊ तरुणांना म्हणाले नोकऱ्या देऊ मंत्री खाता तळालीचा खाऊ अशा पण आपण काय घोषणा करणार ना त्या घसा बसाय म्हणून काय बोलणार नाही म्हणजे आपल्या सर्वांना विचारतो हा शेतकऱ्याचा मेळावा आहे मोर्चा आहे पाऊस आला तर काय करणार पाऊस आला तर पाऊस जाणार का भिजून लढणार का नाही पवारसाहेबांना आम्ही काल विचारलं की पवारसाहेब तुम्ही मोर्चात येणार का डायरेक्ट ग्राउंडवर येणार साहेब म्हणले आमचे कष्टकरी शेतकरी महिला माता भगिनी युवा जर रस्त्यावर उतरत असतील तर मी त्यांच्या बरोबर रस्त्यावरच उतरणार आणि या मोर्चा सहभाग काय त्यांनी सांगितलं आमच्या कष्टकरी शेतात पावसात तिथं कष्ट करतो आणि आपण जर त्यांच्यासाठी मोर्चा काढला असेल तर पाऊस येऊ न संख्येने हा होणार त्यामुळे कृपा करून पाऊस झाला तर कुणी कुठे आरोग्याला जाऊ नका जाणार का त्याच्या नंतर कळलं कुणी ते कुठल्या तरी बसले कुणी झाडाखाली बसले कुणी ते गाडीत बसले जर गाडीत कुणी बसला असेल तर त्याला बाहेर काढायला त्यामुळे आमच्या मातावर मी विनंती करतो मागच्या बाजूला ज्या माता भगिनी आहे त्यांना विनंती पुढे या पुढं हे माझे उभा तुम्ही माझा हा तुम्ही तुम्ही या ट्रॅक्टरच्या मागे उभं राहिले काय या आमच्या युवा सर्व शेतकरी बांधवांना विनंती थोडं लाईन उभं राहू पवार साहेब येत आहेत पंधरा वीस मिनिटांमध्ये पुढे या सगळे पुढे काय सरकार झोपले आणि तुम्ही ज्या संख्येने आलात आणि अजून इतर लोक ज्या संख्येने येत आहेत त्यामुळे हे झोपलेलं सरकार उठल्याशिवाय राहणार नाही आम्ही तुम्हाला चॅलेंज करून सांगतो या सरकारला उद्या परवाप्रती निर्णय घ्यावा लागणार आहे जे काय तीन लाख टन कांदा नाफेडच्या का माध्यमातून या भागात विकण्याचा निर्णय जो घेतला तो शेतकऱ्याच्या विरोधात आहे तो निर्णय त्यांना लगेच ताबडतोब मागे हा हाच लागेल अशा पद्धतीने या सरकारला आपल्याला आहे त्यामुळे तुम्ही सर्वजण फक्त शिस्तीत हा मोर्चा कसा होईल यासाठी सगळ्यांनी भूमिका घ्यावी आपण एक किलोमीटर चालल्यानंतर कलेक्टरचं ऑफिस आहे कार्यालय तिथं आपण एक मोठं कायम ठरलेला स्टेज केलेला आहे आणि त्या स्टेजवर फक्त तीन ते चार भाषण होणार आणि हा विषय तिथं संपणार आहे त्यामुळे खूप काळ हे चाललं असं नाही फक्त मोर्चात शिस्त असणं फार महत्वाचं आहे त्यामुळे ती शिस्त आपण सर्वांनी सांभाळावी एवढी विनंती मी पुढे आहे जे सर्व नेते जे त्या पुढच्या टेन्शच्या पाठीमागे आहेत त्यांना विनंती मागच्या बाजूला तुम्ही यावं तुम्ही सुद्धा राहिलात त्या बैलगाडीच्या पुढे कोणी थांबू नये बैलगाडीच्या पाठीमागे सगळ्यांनी यावं या ट्रॅक्टरच्या या पाठीमागे महिला राहतील आणि महिलांच्या पाठीमागे पवार साहेबांची गाडी राहील आणि त्याच्या पाठीमागे सर्व नेते आणि सर्व आमचे पुरुष बांधव राहतील आम्ही सगळ्या नेत्यांना विनंती की मागच्या या लोक पहिला बैलगाडीत बसून लोक त्रास देऊ नका पहिल्यांदा

बुलंदावाचा बुलंदावाज कष्ट बुलंदावाज महाराष्ट्रातल्या युवाचा आवाज महाराष्ट्रातल्या सर्व महिलांचा आवाज बंथमी खाता तर खाऊ शांग खात खाता एक मंत्री खात्यात दलालींचा खाऊ लाडक्या बहिणींना म्हणाले एकवीसशे रुपये घेऊ शेतकऱ्यांना म्हणाले कर्जमाफी ठेव तरुणांना म्हणाले नोकऱ्या ठेव मंत्री खात्यात दलालींचा खाऊ आता दुसरी आहे हे सरकार आहे मार। शेतकऱ्यांची लूटमार तरुणांना नाही रोजगार महिला शिवसेचा उठला दरबार शेतमाला नाही बाजार शेतकऱ्यांच्या किसायला जीएसटीचा भाग बागामुळे उद्योग करगार दलाली पाहल मंत्री झाले माळमार पुढे या पुढे करायचं काय सरकारचं करायचं काय मागच्या बाजूने आमचे शेतकरी बांधव आहेत त्याला विनंती पुढच्या बाजूला तुम्ही यावं दहा मिनिटात पवार साहेब येत आहेत हो महिलांना फ्लेट वरण सोडणं जात नाही महिलांना आज येऊ बाजूला महिलांना गेटवरनं ना सोडत नाही महिलांना गेटवरनं सोडा आणि ते सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे गेटवर गर्दी करून आहे महिलांना हात येऊ द्या आणि तुम्ही सुद्धा रात या पहिली संत असेल त्यानंतर बैलगडे असतील नंतर हे दोन ट्रॅक्टर असतील व आदिवासी समाजाचे बंधू बघिनी असतील महिला असतील अनमद पवार साहेब असतील अनमोद पवार साहेबांच्या पाठीमागे आपण सर्वजण असू त्यामुळे सर्व नेत्यांना विनंती आहे की मागच्या बाजूला आपण महिलांना येऊ द्या गेटमधून महिलांना اچھا तमाम शवन कांदर विधार कंदा म्हणून गांदूर हातात पकडलेला मला तेव्हा भाऊ नाही अकोल्याच्या सभेत म्हणलं होतं का शेतकऱ्याचा सात कोरा करू कोरा करू कोरा करू तीन वेळा पोरंगा करू किती वेळा एकही वेळा सात कोरा